गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4 वाजून 6 मिनटं. तारीख आहे 30 जानेवारी. आपण आहे घराच्या इथं आणि आपण आता निघतोय. CNG दोन गाड्या खाली बसलाय, तर बघूया प्रेशर गर्दी नसेल तर CNG भरून, नाही तर डायरेक्ट ॲप चालू करू. फर्स्ट ट्रिप भेटले आपल्याला पिंपळे सौदागर ते एअरपोर्ट. 203 रुपये कस्टमरचं बिल, 192 आपल्याला दिलेत. रेट काय देतच नाही आहे उबेर सध्या. ओला उबेर तर काय 8-9 रुपये, ओला पण 10 रुपयावर आले. तर राईड घेताना व्यवस्थित घ्या, अशा घ्या की परत त्या एरियातनं आपल्याला राईड भेटेल. आता एअरपोर्टला इथं उबेरचं बघितलं तर 200 गाड्या दिसतात आहेत. ओलाचं काय नंबर लागतोय पण रेट भेटत नाही, 150-150 रुपये सांगते 16 किलोमीटरला. थोडंसं वेट करल पडेल ठीक, नाही तर मग थोडंसं एरिया चेंज करेल. तर आपल्याला सेकंड राईड भेटली, घेतली आपण. 219 रुपये दाखवले वाकडचे. म्हणले चला हरकत नाही, आता इकडे तिकडे बसून राहण्यापेक्षा, कारण उबेरला बघितले होते 200 कॅब, अर्धा तास तर नंबर लागणार नव्हता. तर ओलाची 10 रुपयाप्रमाणे रेट आली, म्हणजे तिकडं जाऊन भेटेल आपल्याला. तर घेतली मी दोन्ही राईड 10 रुपयाप्रमाणेच होता ते, 192, 190, 190. काय करणार, ठीक आहे, हरकत नाही, वेळ आहे. उभं राहण्यापेक्षा इकडं तिकडं स्मार्ट वर्क करा. कधी कधी 10 रुपयेप्रमाणे पण काम केलेलं परवडतं. रोजचे दिवस सगळे सारखे नसतात, तर एखाद दिवस आपल्याला 20-25 रुपये रेट पण भेटतो, एखाद दिवस आपल्याला 10-11 रुपये पण रेट भेटतो. 8 वाजेनंतर थोडासा रेट वाढतो, तर तेव्हा मग आपण ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न करू की चांगल्या राईड आपण घेऊया, म्हणजे वेळ घालवायचा नाही आहे. बॅक टू बॅक राईड केलं तर ते कव्हर होऊन जातं. तर हरकत नाही, बघूया वेळ किती लागतोय. सोडलं आपण कस्टमरला. कस्टमरचं बिल झालं तर 334 रुपये, आपल्याला दिले 192. 100 ओलाचं नेहमीच असंच आहे, एअरपोर्टचं कस्टमरचं बिल जास्त होतं आणि आपल्याला हाय तो रेट जो सुरुवातीला दाखवतात तो भेटतो. तर 192, 192, 190, 411, 411 काहीतरी टोटल मला भेटलेत दोन राईडचे आणि 44 किलोमीटर गाडी चालली, लिटरली 10 रुपयेप्रमाणे. आता इथनं रॅपिडो चालू करतो, ओला पण चालू करतो, जो रेट व्यवस्थित देईल त्या ॲपला आपण काम करू. टाईम झालाय 5 वाजून 58, म्हणजे 6च वाजलेत, पण सगळीकडे अंधार आहे बघा तुम्ही. आत्ता आहे ना एक 10 वाजेपर्यंत गार राहते, गार म्हणजे एवढं नाही, आणि नंतर एवढी गरमी चालू होती का AC लावल्याशिवाय काम भागत नाही. तर ठीक आहे, बघूया.
आता मी जे थांबलो होतो तिथनं 800 मीटरवर एक ride दाखवली शिवाजीनगरची, 190 रुपये. तर त्याचं असं की ती ride मी तिथं गेलो लोकेशनला, तिथं आणखीन एक स्विफ्टवाले होते, ते पण आले होते, त्यांना पण ती सेम ride आली, पण ती उबेरकडनं होती त्यांना आणि मला ओलाकडनं होती. ते म्हटले तुम्ही घ्या. म्हणलं बघू ना, कस्टमरला फोन केला, कस्टमरला सांगितलं की दोन दोन कॅब आहेत, तुम्ही दोन बुक केल्या, दोन्ही पण आल्यात, तर ज्याला OTP बसेल त्याला. पण मला नंतर कळालं की त्यांचं उबेर होतं आणि माझं ओला होतं. तर ते म्हणले घ्या तुम्ही, काय हरकत नाही. पण तेवढ्यात माझी कॅन्सल झाली. आता आपलं नेहमीची सवय की आल्यानंतर आरआरचं ऑप्शन ऑन करायचं, सो मी केलं. तर मला 22 रुपये कॅन्सलेशनचे चार्ज भेटलेत ओलाकडनं. तर ठीक आहे, ते पण म्हणले मी पण जातो निघून, असं करण्यात काय अर्थ नाहीये. तर आम्ही दोघं तिथनं निघून आलोय. आता ते कस्टमरला तिसरी कॅब बुक करावी लागेल. तर कस्टमर हुशार झालेत बघा, असं दोन दोन कॅब बुक करतात, जी लवकर येईल ती घेतात, दुसरी कॅन्सल करतात, म्हणजे पुढच्याचा काही विचारच नाहीये. तर हरकत नाही, बघू आता इथनं तर काय पडत नाही, थोडं मग पिंपळे निलख किंवा पिंपळे सौदागर साईडला जातो, तिकडनं बघूया पडते का. आपण तर आलोय आता एअरपोर्टच्या इथं, नाश्ता केला विमाननगरला आणि विश्रांतवाडीला आणि लोहगावला जातो, त्या सर्कलपाशी थांबलोय. आता बघू, 90 कॅब दिसतात आहेत पुढं, किती वेळ लागतोय आता, अजून 1 तास फ्लाईट आहे, 1-1.5 तास, तर बघूया किती. तर आपण थांबलो होतो एअरपोर्टला आणि उबेरची वाट बघत बसलो होतो. 90 कॅब होत्या, तर तिन्ही ride मला खर्डीच्याच पडल्या, 7 किलोमीटर, 8 किलोमीटर, 7 किलोमीटर. आपण एकही नाही घेतली. नंबर परत मागे गेला 140 काहीतरी. तर 1-2 मिनिटामध्ये परत ओला वाजलं, तिथनंच दाखवलं मला, एरमॉल नाही पण साईडचंच लोकेशन दाखवलं आणि मोशी दाखवलं. पटकन घेतली. 20 किलोमीटरचे 280 रुपये दाखवले. तर ठीक आहे, आपण घेतले. आणि कस्टमर बरोबर सर्कललाच येत होतं आणि सर्कलचंच लोकेशन टाकलं होतं आणि आपण पण सर्कललाच होतो. तर 270 रुपये आपल्याला दिलेत, 284 रुपये कस्टमरचं बिल झाले आणि 931 आपलं टोटल अर्निंग झाले. टाइम झालाय 8 वाजून 42. गाडी चालली आज, गाडी कट टू कट चालली 96 किलोमीटर. 3 किलोमीटर आपण MT extra चालू. आता इथनं किती MT जावं लागतंय का, इथनं पडती ride बघूया. तर आता आपण CNG भरायला आलो इथं, लगेचच आहे CNG pump पुढं, 2-3 पंप आहे तिथं. तर म्हणलं चला आहे आलो इथं तर CNG भरून घेऊ, म्हणजे उद्यासाठी आपल्याला होईल. तर 4 काड्या CNG खाली बसलाय. तर बघू आता किती CNG बसतोय, म्हणजे आपल्याला कळेल की 931 रुपयाचं काम करायला आपला CNG किती लागला, हे आपल्याला एक 10-15 मिनिटामध्ये समजेल. तर ठीक आहे, आज थोडंसं स्लो आणि 10 रुपयाप्रमाणे रेट चालू आहे समजा. तर बघूया किती स्ट्रेच करता येते स्वतःला.
तर CNG टाकला आपण आता 299.93, ती 300 रुपयाचा बसला आणि 96 किलोमीटर गाडी चालली आहे. तर ॲव्हरेज निघतोय 28.5 किलोमीटर, 28.5 किलोमीटर. आणि सगळी गाडी आहे ना सिटीमध्ये चालली आहे आपली. तर सिटीमधला आपला ॲव्हरेज 28.5 भेटलाय आजचा आपल्याला. आपल्याला मोशीतून भोसरी MIDCची ride पडली, तिथं थोडासा वेळ गेला आपला. आणि नंतर मग तिथनं काय पडत होत्या, पण त्या चाकण वगैरे त्या साईडच्या कंटिन्यू ride येत होत्या. सो पुढं आलो, मग पिंपळे सौदागर नाशिक फाटा ब्रिज क्रॉस केला आणि थोडी गर्दी लागली. आणि तिथनं मग आपल्याला पिंपळे सौदागरपासनं पुणे रेल्वे स्टेशन असं आलं, पण ते पुणे रेल्वे स्टेशन नसून त्याच्या मागच्या साईडला जे ITचं ऑफिस आहे आतमध्ये 6 नंबर रुबी हॉलच्या मधनं जो रोड आहे तिथं होतं ते. कस्टमरला सोडलं आत्ताच 280 रुपये रॅपिडो. आणि आता इथं बघा गर्दी म्हणजे अशी, सकाळी इथं काही नसतं आणि आता एकदम कट टू कट. त्यासाठी सकाळी लवकर निघायचं. पण सध्या आहे ना आठवडा 2-4 दिवस झाले सकाळचं पण काम होत नाहीये. तर आता इथनं आपण प्लॅटफॉर्म नंबर 6ला निघू. इथनं जर लेफ्ट मारल्यानंतर हा रस्ता तिकडे निघतो आणि नंतर बघूया आपण पुढं जातोय. जवळपास 11 वाजलेत आणि 125 किलोमीटर गाडी चालली आणि 1390 रुपयाचं काम आपलं झाले, 1400 रुपयाचं काम झाले. काही नाही, कट टू कटच आहे. मी सकाळीच बोललो होतो की आज कट टू कट काम होईल, कारण सकाळच्या ज्या ride आहेत ते काय विशेष भेटल्याच नाही आज. नॉर्मल रेटच आपण नेतोय आज सकाळपासनं. फक्त रॅपिडो आता भेटल्यामुळं ते मधला जो स्पॅन असतो आपला तो थोडासा मॅनेज होतो. तर हरकत नाही, वेळ द्या या बिझनेसला. बिझनेसमध्ये पेशन्स. आज माझा मूडच लागत नव्हता कामाचा, तरी पण मी आपला करतोय, कारण काम कसं कंटिन्यू भेटलं म्हणजे आपला मूड राहतो. हरकत नाही. रॅपिडो वगैरे सगळे ऑप्शन ऑन ठेवायचे, जिथं आपल्याला रेट परवडेल तिथनं आपण घ्यायचं. तर बघूया आणखी आपण किती काम करतोय. स्टेशनला 20-25 मिनटं थांबल्यानंतर आपल्याला ride पडली जाधववाडीची, आणि पण मागच्या साईडनी आहे. तर आपण निघालोय कस्टमरला घ्यायला आणि 301 रुपये दाखवलाय जाधववाडी, म्हणजे आपल्याकडेच घराकडे जवळपास 1 तास 12:30 1 वाजेल मला पोचायला. तर करतो ride complete, म्हणजे 1400 आणि 301 रुपये, तर 1700 वगैरे आपलं काम होऊन जाईल. तर डायरेक्ट ride complete झाला तर करतो अपडेट.